आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अहमदाबाद इथं नागरी वस्तीत विमान कोसळून अपघात, मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती. एनडीआरएफ, CISF, लष्करासह स्थानिक यंत्रणांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू. मृतांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने देण्याचं आवाहन. अपघाताबद्दल जगभरातून शोक व्यक्त. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 823 अंकांची घसरण. जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाची दक्षिण आफ्रिकेवर 74 धावांची आघाडी. आणि येत्या 2 दिवसात राज्यात बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. अहमदाबाद विमानतळावरून लंडनकडे उड्डाण केलेलं विमान अवघ्या काही मिनिटात अहमदाबाद विमानतळाच्या जवळ आज दुपारी कोसळलं. या विमानात प्रवासी आणि कर्मचारी मिळून 242 जण होते. या दुर्घटनेत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती व्यक्त होत आहे. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल थोड्याच वेळापूर्वी रुग्णालयात पोहोचले आणि त्यांनी जखमींची विचारपूस केली. जखमी झालेल्या 50 जणांवर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती गुजरातचे आरोग्य सचिव धनंजय द्विवेदी यांनी दिली.
50 जितने घायल व्यक्तियों को सिविल हॉस्पिटल अहमदाबाद लाया गया है, जिन्हें श्रेष्ठ सारवार दी जा रही है. अभी वो सघन सारवार में परंतु स्टेबल परिस्थिति में है. फ्लाइट के जो पैसेंजर हैं, उनके जो सगे हैं, नजदीक के सगे हैं, उनसे रिक्वेस्ट है कि DNA testing की व्यवस्था हम लोगों ने बीजे मेडिकल कॉलेज के कसौटी भवन में की है. आप सबसे अनुरोध है, जिसमें खास तौर पे माता पिता अथवा उनके पुत्र पुत्री नजदीक के सगाव में होते हैं, आपसे रिक्वेस्ट है कि आप DNA sample के लिए कसौटी भवन में बनी हुई व्यवस्था पर अपने सैंपल दें, ताकि दुर्घटना के जो विक्टिम है उनका आइडेंटिफिकेशन जल्दी से हो सके.
अहमदाबादमधलं बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचं वसतिगृह, कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानांच्या इमारतीवर हे विमान कोसळलं. तिथे राहणारे लोकही मृत्युमुखी पडल्याची आणि जखमी झाल्याची भीती त्यांनी व्यक्त केली. बोईंग 787 प्रकारचं हे विमान होतं. त्यात 169 भारतीय नागरिक, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगालचे आणि 1 कॅनडाचा नागरिक होता. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी सुद्धा या विमानात होते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. एनडीआरएफ, CISFसह स्थानिक यंत्रणांनी घटनास्थळी मदत आणि बचाव कार्य सुरू केलं आहे. लष्कराच्या 130 अधिकारी आणि जवानांची तुकडीही घटनास्थळी मदत कार्यात सहभागी झाली आहे. या अपघातामुळे अहमदाबाद विमानतळावरची वाहतूक काही काळासाठी स्थगित करण्यात आली होती. अहमदाबादहून मध्यरात्री MUMBAI आणि दिल्लीसाठी रेल्वे विशेष गाडी सोडणार आहे.
MUMBAI सेंट्रलहून उद्या सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी एक गाडी अहमदाबादसाठी रवाना होणार आहे. विमानतळाच्या बाहेर मदत छावणी आणि माहिती केंद्र तयार करण्यात आलं आहे. नागरिकांच्या मदतीसाठी हवाई वाहतूक मंत्रालय, एअर इंडिया, गुजरात सरकार यांनी हेल्पलाईन क्रमांक जाहीर केला आहे. नागरिकांना 079 232 51900, 9978 405304, 011 2461 0843 आणि 9650391859 या क्रमांकांवर संपर्क साधता येईल. 12 ते 14 जून दरम्यानच्या प्रवासाची तारीख बदलायची असेल किंवा रद्द करायची असेल तर कुठलंही शुल्क न आकारण्याचा निर्णय एअर इंडियानं जाहीर केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि नागरी हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांच्याशी चर्चा केली आणि आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. केंद्रीय गृहमंत्र्यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्याशी चर्चा करून आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासन दिलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा थोड्याच वेळात अहमदाबादमध्ये पोहोचणार आहेत. राममोहन नायडू यांनी थोड्याच वेळापूर्वी घटनास्थळाला भेट दिली आणि मदत तसंच बचाव कार्याचा आढावा घेतला. या घटनेची सखोल चौकशी केली जाणार असून दोषी असलेल्या सर्वांवर कारवाई केली जाणार असल्याचं नायडू म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह जगभरातल्या नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. ही दुर्घटना दुर्दैवी असून विमान प्रवाशांप्रती संवेदना असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिली आहे. ही दुर्घटना अतिशय दुर्दैवी असून दुःख व्यक्त करायला शब्द अपुरे पडत असल्याची प्रतिक्रिया प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सर्व यंत्रणांना सज्ज राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. विमानसेवेच्या सुरक्षेकडे अधिक गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज अजित पवार यांनी व्यक्त केली. तसंच विमानसेवेच्या सुरक्षेचा फेर आढावा घेण्याच्या सूचना विमान कंपन्यांना केल्या. ही दुर्घटना हृदयद्रावक असल्याची प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिली आहे. या दुर्घटनेमुळे CONGRESSनं राज्यभरात आयोजित केलेले मशाल मोर्चे पुढचे 2 दिवस स्थगित केले आहेत. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनीही उद्या वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला आहे. ब्रिटनचे प्रधानमंत्री के. स्टार्मर, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासह जगभरातल्या नेत्यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. या दुर्घटनेतल्या सर्व बाधितांना सर्व प्रकारची मदत करण्यावर सध्या कंपनीचा भर असल्याची प्रतिक्रिया एअर इंडियाचे अध्यक्ष एन. चंद्रशेखर यांनी दिली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक बाजारातलं कमजोर वातावरण तसंच इराण आणि अमेरिकेत वाढलेल्या तणावामुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण झाली. सेन्सेक्स 823 अंकांनी घसरून 81,692 अंकांवर बंद झाला. निफ्टी 253 अंकांची घट नोंदवून 24,888 अंकांवर स्थिरावला. बांधकाम उद्योग, तेल आणि नैसर्गिक वायू, ऊर्जा, बँका यासह सर्वच क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग आज घसरले. जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये सुरू असलेल्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 138 धावांवर आटोपला. ऑस्ट्रेलियाला 74 धावांची आघाडी मिळाली आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव काल 212 धावांवर संपला. त्यात व्ह्यू वेस्टर्नच्या 72 आणि स्टीव्ह स्मिथच्या 66 धावांचा मोठा वाटा होता. आजच्या दुसऱ्या दिवशी फलंदाजी करणाऱ्या दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव ढेपाळला. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार पॅट कमिन्स यानं 6 बळी घेत आफ्रिकेच्या फलंदाजीला खिंडार पाडलं. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेच्या संघाला फक्त 138 धावाच करता आल्या. यंदा आंतरराष्ट्रीय योग दिन सोहळ्यात येत्या 21 तारखेला सकाळी 6:30 ते 7:40 या वेळेत 1 लाखाहून अधिक योग कार्यक्रम एकाच वेळी आयोजित केले जातील, अशी घोषणा केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केली. ते आज नवी दिल्लीत यंदाच्या योग दिनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. यंदाचा मुख्य कार्यक्रम आंध्र प्रदेशात विशाखापट्टणम इथे होणार असून या कार्यक्रमात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहभागी होतील. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी केंद्र सरकारतर्फे विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येत आहे. परभणी कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वतीनं पूर्णा तालुक्यात कातनेश्वर इथं आयोजित अभियानाचा आज समारोप झाला. खरीप पेरणीच्या अनुषंगानं नवीन विकसित झालेले पिकांचे वाण आणि तंत्रज्ञान याविषयी शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग यांनी यावेळी सांगितलं.
15 दिवसामध्ये कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ आणि KVK आणि आपले जे ICRC केंद्र आहे, हे त्यांची संयुक्त मोहीम आपण संपूर्ण मराठवाडा, MAHARASHTRA आणि भारतामध्ये राबवलेली आहे. आणि मागच्या 15 दिवसात KVK Parbhani आणि विद्यापीठाने संयुक्तरित्या जी मोहीम ते 90 गावापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि याचा मुख्य उद्देश होता की उत्पादन खर्चात कमी करणे आणि उत्पादकता वाढणे. याशिवाय आपले जे काही नवीन तंत्रज्ञान आहे, नवीन वाण आहे, त्याची माहिती हंगामाच्या अगोदर शेतकऱ्यांना व्हावी, त्यासाठी आपली जी मोहीम राबवली गेलेली आहे आणि मला वाटतं हे फार सक्सेसफुल झालेली आहे.
हवामान. येत्या 2 दिवसात राज्यात बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीवर जोरदार पाऊस पडेल असा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज तर रत्नागिरी जिल्ह्याला उद्या आणि परवा जोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर, सातारा, अमरावती, चंद्रपूर, अकोला, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांना उद्या आणि परवासाठी ऑरेंज अलर्ट आहे. MUMBAI आणि ठाणे जिल्ह्यासाठी परवा ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अहमदाबाद इथं नागरी वस्तीत विमान कोसळून अपघात, मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाल्याची भीती. एनडीआरएफ, CISF, लष्करासह स्थानिक यंत्रणांकडून मदत आणि बचाव कार्य सुरू. मृतांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने देण्याचं आवाहन. अपघाताबद्दल जगभरातून शोक व्यक्त. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 823 अंकांची घसरण. जागतिक क्रिकेट कसोटी स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाची दक्षिण आफ्रिकेवर 74 धावांची आघाडी. आणि येत्या 2 दिवसात राज्यात बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.